Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काल बार काल विधान परिषदच्या निवडणुका झाल्या, मतदान झालं आणि त्याचा रिझ निकालही काल संध्याकाळी आला. या निकालामध्ये भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा मतदार असताना, आमदार असताना जवळपास एकशे चौतीस मतं आम्हाला पडले एक नंबरचे. म्हणजेच काल भारतीय जनता पक्षाच्या मतापेक्षा आम्हाला जवळपास अठरा मते, अठ्ठावीस मतं आम्हाला जास्त पडले. भारतीय जनता पक्षाच्या गेल पाचीच्या पाची उमेदवार निवडून आल्या. पाची उमेदवारचं मी खरंच अभिनंदन करतो आणि विशेषतः आमच्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करतो बा सोलापूर शहराच्या वतीनं, कारण त्यांनी जी चाणक्य नीती वापरली, राज्यसभेच्या निवडणुका असू द्या किंवा या विधान परिषदेच्या निवडणुका असू द्या, जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की राज्यसभेचे आमचे तिन्ही सीट निवडून येतील आणि विधान परिषदमध्येही सहीच्या आमच्या पाचीच्या पाची सीट निवडून येतील, त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी निवडून आणून दाखविलं आणि एक राज्याचं एक परिवर्तन आहे राज्यामध्ये. ज्या आज बघतो की ही हे मतं जास्त पडले ह्या राज्यामधल्या आमदारांच्या नाराजीमुळे पडले. आमदार शिवसेनेचे फुटले, आमदार काँग्रेसचे फुटले, आमदार राष्ट्रवादीचे फुटले, ह्या सगळ्यांचं नाराजी आहे. काही मंत्री लोकही आता यांच्या त्यांच्या पक्षाच्या विरुद्ध गेलेले आहेत. ह्याचेच असं वाटतं की या राज्यामध्ये जनता हा असुरक्षित आहे, त्यामुळंच आज ह्या सगळ्या लोकप्रतिनिधी ह्या सरकारला विरोध करत आहेत.
आजची राजकीय घडामोडी फक्त आपल्याला मुंबईला बोलावलं आहे का? भाजप पक्षाकडून काय निरोप आहे?
नाही, भारतीय जनता पक्षाकडून अजूनपर्यंत आम्हाला आमदार लोकांना काही निरोप नाही आहे, आम्हाला कुठलं बोलील नाही आहे.
सत्ता परिवर्तन होईल का नाही राज्यात अजून एकदा याच्याबद्दल थोडंसं.
जर करता या राज्यातल्या आपण गेले अडीच वर्ष जो कालमर्यादा त्यांनी या या मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी चाल या राज्य शासन चालविलं, त्यांनी स्वतःच्या आमदारांना त्यांनी खुश करू शकले नाही. म्हणजेच लोकाभिमुख जे कामं व्हायला पाहिजे त्यांच्या मतदारसंघामध्ये नाही झाल्यामुळं तिथल्या लोकां तिथल्या लोकप्रतिनिधींनी यांना विरोध केलं. ह्याचाच अर्थ की काही कालानंतरनं हा सत्ता व परिवर्तन करण्याचा संकेत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.